निराळे वस्तीच्या पाठीमागील रस्ता येथे श्री लेडीज वेअर फॅशन डिझाईनचे शॉप सुरू आहे. येथे विविध प्रकारचे लेडीज ड्रेस आणि फॅन्सी ड्रेस. मॅडम, Vishwasandesh News Network मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्ते.
काय म्हणजे शॉप आपलं फॅशन डिझाईनचं किती वर्षापासून आहे मॅडम हे?
आता हे दोन तीन वर्षापासून सुरू आहे सर.
अच्छा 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 उमानगरीमध्ये आहे.
हो.
अच्छा, बरेच प्रकार आहेत तुमच्याकडे शिलाईचे.
हां सर.
मुलींचे किती वर्षापासूनचे ड्रेस शिवताय?
जन्मलेल्या लेकरांपासनं ते मोठ्यांपर्यंत सगळं शिवून मिळेल सर.
अच्छा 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 हे मोठ्या मुलीचं आहे काय? साधारण किती वर्षाच्या मुलीचं आहे मॅडम हे समोरचं?
हा कुर्ती आहे.
अच्छा अच्छा
हा हा सात आठ वर्षाचा आहे.
अच्छा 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 सात आठ वर्षाच्या मुलीला बसतो.
हा. हो.
अच्छा
हा कॉलरचा ब्लाऊज आहे.
अच्छा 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 डिझायनर ब्लाऊज.
हा डिझायनर ब्लाऊज आहे.
अच्छा अच्छा
आणि हा वन पीस आहे.
अच्छा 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 याला साधारण किती दिवस लागतात मॅडम शिवायला?
तुम्ही ऑर्डर दिलं तर दोन दिवसात मिळून जाईल.
दोन दिवस लागतात. अच्छा अच्छा. आरीवर्क म्हणजे हा हेच काय मॅडम आरीवर्क केला मग?
हा मला
विश्वसंदेश चॅनलमध्ये स्वागत आहे. आपला हा उद्योग कधीपासून सुरू आहे?
आमचा हे उद्योग, माझा प्रॅक्टिस आहे दहा वर्षाचे आहे. उद्योग आहे तीन चार वर्ष झाला माझा कंटिन्यू उद्योग चालू आहे.
इथे क्लाससाठी मुली वगैरे येत असतील.
हां, क्लाससाठी मुली वगैरे आहे, चांगला रिस्पॉन्स आहे.
सध्या किती जण आहेत?
शिकायला पण मुली आहेत, रिस्पॉन्स आहे म्हणून क्लासेस सुरू केले आपण.
सध्या
याची तुम्हाला आधीपासून आवड होती ह्या क्षेत्रात?
हो, खूप आवड होती ह्याची आम्हाला.
कुठे झाले तुमचं ह्याच्यात शिक्षण?
माझं ह्याचं शिक्षण I T आयमध्ये पूर्ण झालं आहे. दोन वर्षाचा कोर्स केले, एक एक वर्षाचे दोन कोर्सेस केलेत मी कंप्लीट.
मॅडम, आपल्या चॅनलमध्ये आपला प्र परिचय द्या.
नमस्कार, मी भाग्यश्री वाघमारे आहे. मी हे प मागच्या दहा वर्षापासून हा करते आहे आणि आता दोन तीन वर्ष झालं माझं शॉप आहे. दोन तीन वर्ष झालं माझं शॉप टाकलेले आहे. इथे माझ्याकडे क्लासेस सुरू आहेत. तिथे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे चालू आहेत. माझ्याकडे लहान मुलींचे फ्रॉकपासनं ते प्रिन्स कट, साधा ब्लाऊज, आरीवरचे blouse, one piece, ghagra, lehenga, churidar, palazzo pant वगैरे सगळे शिवून मिळेल आपल्याकडे.
साधारण याला किती वेळ लागतो हे सगळं शिवायला?
तुम्हाला जर तुम्ही मला ऑर्डर दिला तर तुम्हाला दोन तीन दिवसात तुम्हाला करून मिळेल. अर्जंट असलं तर अर्जंट पण करून तुम्हाला मिळतं दोन तीन दिवसात.
आपल्या शॉपचं टायमिंग काय आहे?
माझं शॉपचं टायमिंग सकाळी दहा ते दोन अडीच वाजेपर्यंत असतं आणि संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत.
मागील दहा वर्षापासून अतोनात प्रयत्न करून फॅशन डिझायनरचं कोर्स केला आहे. त्यामध्ये त्यांनी प्रावीण्य कमवले आहे. त्यामुळे त्यांच्याकडे दररोज नवीन नवीन मुली आपल्याला कोर्स शिकण्यासाठी येत असत. फॅशन डिझायनर म्हणून आजपर्यंत त्यांनी पन्नास ते साठ मुली तयार केल्या आहेत. आणि साधारण ह्या कोर्सला किती वेळ लागतो म्हटलं मॅडम?
तीन महिने लागतात.
तीन महिने लागतात. त्यामुळे प्रत्येक मुलीने आपल्या स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी हा कोर्स करणे अत्यंत गरजेचे आहे. आधुनिक काळाची गरज झाली आहे. फॅशन डिझाईनमधील नवीन नवीन डिझाईन्स त्यांच्याकडे शिकवले जातात. मॅडम, हे इलेक्ट्रॉनिक मशीन, यामध्ये काय फायदा होतो?
तर स्पीड कमी जास्त आहे इथे.
अच्छा अच्छा अच्छा, इलेक्ट्रॉनिक आहे का सगळं?
हां, इलेक्ट्रॉनिक फास्ट होतं ह्याच्यावर.
बापरे! साधारण किती हजारची आहे मॅडम मशीन?
हे पंचवीस हजारचे मशीन आहे.
वा वा, सुंदर. पंचवीस हजारच्या मशीनमध्ये तुम्ही शिकवताय, काय हरकत नाही.
हो.
पाच ते सहा मशीन आहेत आपल्याकडे.
हो हो.
अच्छा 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 अच्छा, खूपच छान. आता काय चालू आहे? पी शिलाई?
ब्लाऊज चालू आहे.
अच्छा अच्छा. साधारण एक दोन तास लागतात एक तास.
हां, साधारण एक तासमध्ये होतं आमचा ब्लाऊज.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
फॅशनचं जर ड्रेस असेल तर जास्त वेळ लागतो.
जास्त वेळ लागतो, पण होऊन जाईल तुम्हाला ऑर्डर टायमाला दिला तर तुम्हाला होऊन.
अच्छा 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 अच्छा. लग्न सीझन असणाऱ्यांनी नक्की गृहिणींनी एक दिवस भेटायला हरकत नाही तुमच्या. फॅशन नवीन जे असेल तरी तुम्ही शिवून देता ते ड्रेस.
हो हो.
ओके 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 मॅडम, धन्यवाद.
नमस्ते.